नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे श्रावण अमावस्या म्हणजे दर्श पिठोरी अमावस्या. मातृत्वाचा गौरव करण्याचा दिवस म्हणजे दर्श पिठोरी अमावस्या. मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी स्त्रिया दर्श पिठोरी अमावस्येचे व्रत करतात. या व्रतामध्ये दिवसभर उपवास करून संध्याकाळी आंघोळ करून ६४ योगिनींची पूजा केली जाते. दर्श पिठोरी अमावस्येला आपल्या घरातील इडापिडा घालवण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता घालवण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा करायची आहेत. तर दर्श पिठोरी अमावस्ये दिवशी आपण कोणकोणते उपाय करावेत, ६४ योगिनींची पूजा कशी करावी, पितरांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी दिवा कोठे लावावा याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. श्रावण महिन्यातला शेवटचा दिवस म्हणजे श्रावण अमावस्या. तर याच अमावस्येला दर्श पिठोरी अमावस्या असे म्हटले जाते. अमावस्या तिथी ही शुक्रवार दिनांक 22 ऑगस्टला सकाळी 11:55 अमावस्या सुरू होते. शनिवारी सकाळी 11:35 अमावस्या तिथी संपेल. जे काही आपल्याला अमावस्येचे उपाय करायचे आहेत ते आपल्याला शुक्रवारीच करायचे आहेत. शनिवारची अमावस्या ही सूर्याने बघितली असली तरी देखील जे काही उपाय करायचे आहेत ते आपल्याला शुक्रवारीच करायचे आहेत. जर तुम्हाला शुक्रवारी काहीच उपाय करणे शक्य झाले नाही तर जे काही उपाय करायचे असतील ते आपल्याला शनिवारी सकाळी 11पर्यंतच करायचे आहेत. दर्श पिठोरी अमावस्येने श्रावण महिन्याची समाप्ती होईल. तर या दिवशी घरातील सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकून आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकून आंघोळ केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता निघून जाणार आहे. जर तुमच्याकडे पंचगव्य नसेल गंगाजल टाकून आंघोळ करावी आणि गंगाजलही नसेल किंवा पंचगव्य नसेल तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ करायची आहे. तर आपल्यामध्ये असं नकारात्मकता घालवण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण यापैकी कोणतेही एक वस्तू आपण टाकून आंघोळ करावी. मातृत्वाचा गौरव करण्याचा दिवस म्हणजे दर्श पिठोरी अमावस्या. आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी स्त्रिया दर्श पिठोरी अमावस्येचे व्रत करतात. या व्रतामध्ये दिवसभर उपवास करून संध्याकाळी आंघोळ करून स्त्रिया ६४ योगिनींची पूजा करतात. ६४ योगिनींचा फोटो आणून त्यांची पूजा केली जाते किंवा तांदूळ ठेवून त्या प्रत्येक तांदळाच्या राशीवर सुपारी ठेवून त्यांची पूजा केली जाते. तुमच्याकडे जर ६४ योगिनींचा फोटो नसेल तर तुम्ही एक पाट घ्यायचा आहे. त्या पाटावर एक कापड अंथरावे आणि त्या कापडावर पाण्याने भरलेला तांब्याचा कलश ठेवायचा आहे. त्या कलशावर आपण एक तामण ठेवायचे आहे आणि त्यावर आपण तांदळाची रास ठेवायची आहे. त्यावर ६४ सुपाऱ्या ठेवून आपण या ६४ योगिनींची पूजा करायची आहे. या पूजेसाठी नैवेद्य म्हणून सर्व पिठाचेच पदार्थ केले जातात, म्हणून या अमावस्येला pitori amavasya असे म्हणतात. अखंड सौभाग्य आणि दीर्घायुष्य पुत्र यासाठी आवर्जून प्रार्थना केली जाते. ही pitori amavasya स्त्रियांना अखंड सौभाग्य व मुलांना दीर्घायुष्यासाठी केली जाते. आपले मूल हे सर्व गुण संपन्न असावे, आपल्या मुलामध्ये देखील सगळ्या कला असाव्यात म्हणून या दिवशी ६४ योगिनींची पूजा केली जाते. नैवेद्यामध्ये आपण पिठाचे पदार्थ दाखवून नैवेद्य दाखवायचा आहे आणि ६४ योगिनींना प्रार्थना करायची आहे. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी आपण दर्श पिठोरी अमावस्येला देवीला प्रार्थना करायची आहे. या दिवशी तुम्ही कर्पूर होम देखील करू शकता. अमावस्या सकाळी लागणार आहे तर आपण दिवसभरामध्ये कधीही कर्पूर होम करू शकता. कर्पूर होम करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला 7 कापराच्या वड्या लागणार आहेत. तर हा नारळ पूर्णपणे सोलून घ्यायचा आहे. नारळाची शेंडी देवाकडे ठेवून या नारळावर कापूर जाळायचा आहे. एक एक असे 7 कापूर या नारळावर जाळायचे आहेत. हे करत असताना आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे म्हणावे. आपल्या घरातील सर्व इडापिडा जाण्यासाठी, काही नजरदोष असेल तो जाण्यासाठी, आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती जाण्यासाठी आपण प्रत्येक अमावस्येला, पौर्णिमेला असा कर्पूर होम जरूर करावा. अमावस्या आहे तर आपण आपल्या घराची पूर्णपणे स्वच्छता करणे आवश्यक आहे. घरातील पडदे, बेडशीट हेही स्वच्छ करायचे आहे. आपला जो गॅस कट ओटा आहे तोही स्वच्छ करायचा आहे. त्याचबरोबर आपण घरातील फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये गोमूत्र, हळद, लिंबू, खडे मीठ हे टाकून आपण घरातील फरशी स्वच्छ करायची आहे. अमावस्या दिवशी आपण परान्न टाळायचं आहे. आपण हॉस्टेलचे, मेसचे खात असाल ते आपण पैसे देऊन खात असतो, पण जे आपल्याला कोणी आणून दिले असेल तर असे परान्न आपण टाळायचं आहे. अमावस्या हा दिवस पितरांच्या सेवेसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. तर दर्श पिठोरी अमावस्या दिवशी आपण पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा आपण कणकेचा बनवायचा आहे आणि घराच्या दक्षिण दिशेला आपण हा दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये तिळाचे तेल घालायचे आहे. तिळाचे नसेल तर आपल्या घरात जे कुठले तेल आपण वापरतो ते तेल त्या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि त्यामध्ये आपण काळे तीळ टाकून हा दिवा घराच्या दक्षिणेला सायंकाळच्या वेळी लावायचा आहे. त्याचबरोबर आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ कापूर जाळायचा आहे. यामुळे आपल्या पितरांना शांती मिळते आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. घरातील नकारात्मकता निघून जाते आणि सकारात्मकतेमध्ये वाढ होते. आपल्या मुलांना कोणाची नजर लागली असेल किंवा मुले सतत चिडचिड भांडणे करत असतील, रडत असतील किंवा अभ्यास करण्यासाठी दमवत असतील तर आपण या दिवशी एक उपाय करायचा आहे. आपल्याला बिनमिठाचा एक मूठ भात बनवायचा आहे आणि हा भात आपल्या मुलांवर उतरून टाकायचा आहे. मुलगा मुलगी दोघांसाठी हा तुम्ही उपाय करू शकता. तर हा उपाय करत असताना एका मुलासाठी एक मूठ भात, म्हणजे आपली जर 2 मुले असतील तर आपण 2 मुठी भात शिजवायचा आहे आणि हातामध्ये तो भात घेऊन मुलांवरून 7 वेळा उतरून आपल्या घराच्या बाहेर टाकायचा आहे. हा उपाय आपण सकाळी 12च्या आतच करायचा आहे. तर मैत्रिणींनो, उद्या दर्श पिठोरी अमावस्या आहे, तर आपण शुक्रवारी दिवसभरामध्ये जे जे काही उपाय सांगितले आहेत ते आपल्या घराच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आणि पितरांच्या शांतीसाठी हे सर्व उपाय आपण उद्या शुक्रवारी करायचे आहेत. तर आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.